नमस्कार, मी डी. डी. बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. February March 2024मध्ये झालेल्या बारावी परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर झाला. यामध्ये नेहमीप्रमाणेच मुलींनी बाजी मारली आणि एकंदरीत राज्याचा जर निकाल पाहिला तर तो 93.37% एवढा लागला. यामध्ये केज तालुक्याचा जर विचार केला तर केज तालुक्यामधून सायन्स, आर्ट्स आणि इतर फॅकल्टीचे मिळून 5270 विद्यार्थी रजिस्टर झालेले होते. त्यापैकी 5200 विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यामध्ये 1720 विद्यार्थी हे डिस्टिंक्शनमध्ये आले असून 2601 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत, तर 708 विद्यार्थी हे द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. एकंदरीत केज तालुक्याचा निकाल 96.71% इतका लागला असून तालुक्यातील सारणी आनंदगाव येथील पुरुषोत्तम दादा सोनवणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या निकालानेही यावर्षी आपली परंपरा कायम राखली असून यामध्ये विज्ञान आणि कला या दोन शाखेचे मिळून 351 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी सर्वच्या सर्व 351 विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते आणि यामध्ये 254 विद्यार्थी विशेष प्रावीण्यामध्ये अर्थातच डिस्टिंक्शनमध्ये उत्तीर्ण झाले आहेत, तर प्रथम श्रेणीमध्ये 92 म्हणजेच 92 विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेले आहेत. विज्ञान शाखेचा निकाल 99.25 तर कला शाखेचा निकाल 96.34% एवढा लागलेला आहे. एकंदरीत दोन्ही शाखेचा निकाल आणि दोन्ही शाखेचे विद्यार्थी मिळून होते 346 आणि त्यामध्ये टोटल विद्यार्थी 346 होते आणि एकंदरीत निकाल जर कॉलेजचा पाहिला तर 98.57% एवढा निकाल लागलेला आहे. यावर्षी लागलेल्या निकालामध्ये नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी तर मारलेलीच आहे, परंतु निकालामध्येही वाढ झालेली आहे. सुमारे 3% निकाल हा गतवर्षीपेक्षा यावर्षी जास्त लागलेला आहे. आणि विशेष म्हणजे केज तालुक्यामध्ये ज्या काही महाविद्यालयामध्ये परीक्षा झाल्या, जिथे ज्युनियर कॉलेज आहे, त्या ज्युनियर कॉलेजपैकी 5 ज्युनियर कॉलेज असे आहेत की त्यांचा निकाल 100% आहे. हनुमान विद्यालय विडा, बाबुराव मुंडे पाटील देवगाव, जीवन विकास महाविद्यालय केज, चाटे ज्युनियर कॉलेज केज आणि टेक्नोव्हिजन ITI Bori Savargaon या 5 महाविद्यालयांचा निकाल हा 100% लागलेला आहे. सर्व महाविद्यालय, पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना शिकवणारे प्राध्यापक या सर्वांचे सक्रिय न्यूजच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, मंगळवार पेठ, केज या ठिकाणी आकर्षक आणि विविध डिझाईनचे दागिने आपल्याला मिळतील. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने आणि चांदी खरेदी केल्यानंतर या ठिकाणी एक कुपन दिल्या जाते आणि या कुपनाची सोडत झाल्यानंतर आपल्याला संधी मिळणार आहे एक आकर्षक दुचाकी जिंकण्याची.